नमस्कार, मी प्रतीक्षा स्वागत करते तुमचं pra'sstoryworldमध्ये. सदर कथा ही पूर्णपणे काल्पनिक असून त्याचा वास्तवाशी कोणताही संबंध आढळत नाही. आपण ऐकत आहात apariharya.
दर्पण निघून गेल्यावर समर घरात आला. तो येऊन डायनिंग टेबलवर बसला. तो काहीतरी विचार करत होता. काय तो त्यालाच माहिती. कुंदनने जेवणाचं ताट त्याच्या पुढे मांडलं तेव्हा त्याचं लक्ष भरकटलं आणि कुंदनला पाहिलं. वहिनी, दादा कधी येतोय परत? समरने विचारलं. मौर्य भाऊजींचे सगळे विधी झाले की येतील म्हणाले. कुंदन शांतपणे म्हणाल्या. समरचा घास हातातच राहिला. त्याने नजरा वर करून कुंदनला पाहिलं. कसले विधी? समरने चमचा ताटात ठेवत विचारलं. त्यांच्या पिंडाला कावळा शिवला नव्हता. मग काहीतरी विधी आहेत म्हणाले त्यांचे. कुंदन म्हणाल्या. हम्म, ठीक आहे म्हणत त्याने जेवायला सुरुवात केली. समर, मला असं वाटतं तुम्ही एकदा स्वतःशी बोलावं. कुंदन त्याच्या समोर असलेल्या खुर्चीत बसत म्हणाले. कशाबद्दल वहिनी? समरने जेवण करत विचारलं. मौर्य भाऊजींबद्दल. जेव्हापासून ते गेले आहेत तेव्हापासून ती एकदम बदलली आहे. शांत असते एकदम. कदाचित तिने धसका घेतला आहे त्याचा. कुंदन काळजीने म्हणाल्या. तुम्ही बोलून पाहिलं तिच्याशी? समरने विचारलं. हो, पण ती काहीच बोलत नाहीये, कुंदन म्हणाल्या. शक्यता कमी आहे ती माझ्याशी बोलेल. आपण एखाद्या मानसोपचार तज्ज्ञाला दाखवून पाहू, समर म्हणाला. हो, दर्पणला विचारून पाहू का मी? एखादे चांगले डॉक्टर माहिती असतील तर? कुंदनने विचारलं. अजिबात नाही. त्या बावळट डॉक्टरला स्वतःला सांभाळता येत नाही, ते बाकी रुग्णांना काय सांभाळणार आहे? समर एकदमच रागाने म्हणाला. समर, असं नाहीये. तिने स्वतःला खूप शांतपणे आणि समजुतीने पाहिलं आहे मगाशी. ती मला तिच्या जखमेला हात सुद्धा लावून देत नव्हती. दर्पणने खूप शिफारतीने तिची ड्रेसिंग करून दिली आहे. कुंदन म्हणाली. स्वतःला लागलं आहे? समरने काळजीने विचारलं. हो, म्हणजे थोडंसं आहे, जास्त नाहीये, कुंदन म्हणाल्या. समरने हात धुतला आणि सरळ स्वतःच्या रूमकडे गेला. कुंदनने नकारार्थी मान डोलवली आणि त्याचं ताट उचलून त्या किचनमध्ये गेल्या. इकडे समर स्वतःच्या रूममध्ये आला होता. तो आला तेव्हा ती शांतपणे झोपली होती.
त्याने येऊन तिची जखम पाहिली, पण त्यावर ड्रेसिंग होती. त्याने स्वतःच्या माथ्यावर ओठ टेकवले. I am sorry, लवकरच तू ठीक होशील बाळा, तो हळूच म्हणाला. दर्पण घाईने स्टाफरूमचा दरवाजा उघडून आत आली. अंजलीने दचकून तिला पाहिलं. तिचा शर्ट भिजलेला होता आणि चेहऱ्यावर भीती सुद्धा दिसत होती. डॉक्टर दर्पण म्हणत अंजली पटकन तिच्याकडे गेली. दर्पण पण आत आली होती. तिने बॅग एका बाजूला ठेवली आणि ती सोफ्यावर बसली. अंजली तिच्या बाजूला बसली. दर्पणने दोन्ही हातांनी तिचं डोकं पकडलं होतं. दर्पण, काय झालंय? अंजलीने विचारलं. काही नाही, डोकं दुखतंय फक्त, मी आले फ्रेश होऊन, म्हणत ती पटकन उठली. कपडे पण बदलून घ्या आधी, अंजली तिला म्हणाली. तिने मान डोलावली आणि कपडे घेऊन ती बाथरूमकडे गेली. बाथरूममध्ये जाऊन तिने चेहऱ्यावर पाणी मारलं आणि स्वतःचा चेहरा आरशात पाहिला. नाही हो डॉक्टर राव, मी नाहीये तुमचा भास. नाही नाही, म्हणजे मला हे आठवतंय की माझा मृत्यू झाला ते मी माझ्या सगळ्या विधी डोळ्यांनी पाहिले आहे. असं म्हणतात की तेराव्यापर्यंत आत्मा भटकत असतो. मी त्याला अपवाद ठरलो, कारण मी मेल्यापासून भटकत आहे. मला नाही आठवत माझं नाव किंवा मी कोण आहे ते, पण मी एक चांगलं भूत आहे. त्याचे शब्द आणि घडलेल्या घटना तिच्या डोळ्यासमोर येत होत्या. ती तशीच भिंतीला टेकली आणि खाली बसली.
तो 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 खरंच भूत आहे. तो म्हणाला होता तो भूत आहे. तो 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 मौर्य भोसले आहे. तो समरचा छोटा भाऊ आहे. तो स्वतःचा छोटा काका आहे. तो जिवंत नाही आहे, तो एक भूत आहे.
दर्पण मनातच स्वतःशी म्हणाली. भीतीने तिचे हातपाय थंड पडले होते. तिने डोकं दोन्ही हातात पकडलं आणि तशीच बसून राहिली. कितीतरी वेळ ती तशीच बसलेली होती. तिला समजत नव्हतं ह्यावर काय प्रतिक्रिया द्यावी. ज्याला ती गेले काही दिवस भास म्हणत होती तो भास नसून खरंच एक भूत होता. आपण स्वप्न तर पाहत नाही ना, हाही विचार तिच्या डोक्यात येऊन गेला. पण सगळं सत्य होतं आणि तिला हे सत्य स्वीकारणं थोडं अवघडच जात होतं. दर्पण, ठीक आहेस ना ग तू? बाहेरून अंजलीचा आवाज आला.
हो आले, म्हणत ती उठून उभी राहिली. तिने परत एकदा चेहऱ्यावर पाणी मारलं आणि कपडे बदलले. ती लगेच बाहेर आली. अंजली तिच्याकडे काळजीने पाहत होती. ठीक आहे मी डॉक्टर अंजली, ती अंजलीचा चेहरा पाहून म्हणाली. नक्की ना दर्पण? अंजलीने तिचा हात पकडून विचारलं. नक्की, ती म्हणाली. आराम कर हवं तर थोडा वेळ, अंजली म्हणाली. नाही नको, मला राऊंडवर जायचं आहे. तुमचा झाला राऊंड? दर्पणने विचारलं. हो झाला, परत एकदा जाईल. नवीन इंटर्न आले आहेत त्यामुळे एवढा ताण नाही आता. अपघाताच्या अर्ध्या पेशंटची जबाबदारी इंटर्नने घेतली आहे, त्यामुळे आपल्याकडे फक्त I C U आणि बाकी वॉर्डमधले पेशंट आहेत, अंजली तिला समजावत म्हणाली. हम्म, चांगलं आहे, दर्पण म्हणाली आणि दोघी बाहेर आल्या. दर्पण बाहेर आली. ती दरवाजात क्षणभर थांबली, कारण समोर वेद उभा होता. तो बहुधा काहीतरी विचारात असावा. अंजलीने मागोमाग डोकावून पाहिलं. सर, अंजलीने आवाज दिला. ह, म्हणत त्याची तंद्री अंजलीच्या आवाजाने तुटली. काही काम होतं का? अंजलीने विचारलं. हो, मला डॉक्टर रावशी बोलायचं होतं थोडं, वेद अडखळत म्हणाला. ठीक आहे डॉक्टर राव, तुमचा राऊंड झाला की भेटू आपण जेवण करायला, डॉक्टर अंजली दर्पणला म्हणाल्या. ठीक आहे, दर्पण अवघडून म्हणाली. अंजली निघून गेली. दर्पण आणि वेदच्या नजरा अजूनही अंजली गेली तिकडे होत्या. टेरेसवर येऊ शकता का? वेदने विचारलं. हम्म, दर्पण मान डोलावत म्हणाली. वेद पुढे निघून गेला आणि दर्पण त्याच्या मागे. दर्पणच्या मनात हजारो विचार सुरू होते. का बोलावत असतील मला हे वर? काही काम असेल का? काही झालं असेल का? माझी नोकरी तर नसेल ना जाणार? परत मिस्टर समरवरून तर नसेल ना झालं काही? काय कारण असू शकतं असं अचानक मला वर बोलवायचं? पहिली गोष्ट तर हे ह्यावेळी हॉस्पिटलमध्ये कसे काय? तिच्या मनात एकापाठोपाठ एक प्रश्न येत होते. वेद आधी वर निघून गेला. दर्पणने आजूबाजूला पाहिलं आणि ती सुद्धा वर निघून गेली. ती टेरेसच्या दरवाजातून आत आली आणि तिने पाहिलं तर वेद तिच्याकडेच पाहत होता. वेदच्या अशा नजरांनी तिला अवघडल्यासारखं झालं होतं.
बोला. ती त्याच्यासमोर उभं राहून अवघडून म्हणाली. दर्पण, सॉरी, खरंच सॉरी. म्हणजे मला असं नव्हतं वाटलं की तुला एवढं वाईट वाटेल ह्या सगळ्याचं. वेद नरम आवाजात म्हणाला. डॉक्टर वेद, सॉरीची काही एक गरज नाहीये, तुमचं काम होतं ते. दर्पण एकदम कोरडेपणाने म्हणाली. तू अजूनही रागवली आहेस ना? वेदने विचारलं. सर, हे माझ्या आणि तुमच्या दोघांच्या कामाचं ठिकाण आहे. त्या दिवशी तुम्ही हॉस्पिटलची इज्जत राखण्यासाठी जे काही केलं ते मान्य आहे. राहिला प्रश्न माझ्या रागाचा, तर आपलं वैयक्तिक असं काही नातं नाहीये, त्यामुळे मी तुमच्यावर राग धरण्याचा प्रश्नच येत नाही. दर्पण सरळ सरळ त्याच्या डोळ्यात पाहून म्हणाली. तिच्या कोरडेपणामुळे आता वेदला कसंसच झालं होतं. त्याने नजरा झुकवल्या. तुमचं बोलून झालं असेल तर मी येऊ शकते का? दर्पणने अगदी अदबीने विचारलं. हो, वेद मान डोलवत म्हणाला. दर्पण मागे वळाली. तिने दरवाजाकडे पाहिलं तर दरवाजात मौर्य हाताची घडी करून उभा होता. तो त्यांचं बोलणं खूप वेळचं ऐकत होता. दर्पण जणू जागी थिजली होती. भीतीने पुन्हा तिचे हातपाय थंड पडले असावे. पुढे जाण्याजागी तिची पावलं मागे पडत होती. वेदने तिला असं करताना पाहिलं आणि तो पुढे आला. दर्पण, ठीक आहेस तू? वेदने काळजीने विचारलं. दर्पणचं लक्ष नव्हतं वेद काय म्हणतोय ते. समोरून मौर्यने एक पाऊल टाकलं तशी दर्पण घाईने मागे वळाली. वेदने पटकन तिचे खांदे पकडले आणि तिचा जाणारा तोल सावरला. दर्पण! वेदने काळजीने तिला पाहिलं जेव्हा तिने वेदचा हात घट्ट पकडला. ती काहीच बोलत नव्हती. वेदला तिच्या हातावरून जाणवत होतं की तिच्या शरीराचं तापमान कमी होतंय. त्याने तिला तसंच जवळ घेतलं. दर्पण एवढी घाबरली होती की तिला काही सुचत नव्हतं. तिने वेदचा शर्ट हातात घट्ट पकडला होता. अचानक काय झालं हिला? वेदने काळजीने दर्पणला पाहिलं.